सोशल मीडियाचा वापर म्हणजे चांगल्या प्रकारे केला तर किती फायदा होतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा मल्चिंगवरला कांदा आहे. मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील एक व्हिडिओ तयार केला होता मल्चिंगवरील कांदा लागवडीचा. तो व्हिडिओ पाहून या शेतकऱ्यांनी मल्चिंगवर कांदा लागवड केलेली आहे. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की त्या व्हिडिओमध्ये मी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं वसंत ऊर्जा जर फवारलं कांद्यावर तर काय फायदा होतो याचा पण एक त्याच्यामध्ये मी टाकलं होतं. तर त्या वसंतदादा ऊर्जासुद्धा हे शेतकरी या कांद्यासाठी फवारणार आहे. ही मल्चिंगवरील कांद्याची लागवड का करायची, त्याचा काय फायदा होतो, त्याला खर्च किती येतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या शेतकऱ्याकडून घेणार आहोत. तुमचा जो तालुका आहे आणि गाव आहे हे पारंपरिकपणे कांदा लागवड करतात आणि कांदा लागवडीची तुमची एक वेगळी पद्धत आहे आणि ही वेगळंच तुम्ही कांदा पद्धत म्हणजे लागवडीची केलेली, कसं काय केली हो सांगा बरं.
हो. कारण तुमचा व्हिडिओ पाहिला आणि वाटलं की असं की उत्पन्नाचं वाढ होऊ शकते, त्यासाठी लागवड चालू.
हां हां, तुमच्याकडे पारंपरिक कांदा लागवडीची पद्धत कशी?
गादी वापेरी पद्धतीने.
गादी वापरणे. बरं, आता तुम्हाला त्या माझा व्हिडिओ पाहिलेला आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय आवडलं की त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची लागवड केली?
त्याच्यामध्ये काय आहे, उत्पन्न वाढेल आणि झाडाची संख्या जास्त असल्यामुळं उत्पन्नाच्या मध्ये जास्त वाढ होते आणि खुरपणीचं एक प्रमाण कमी होतं, वाचतं ते खर्च एक वाचतं आणि जे रोगराई जी गवतामुळे पडते ती कमी प्रमाणात पडते.
हं. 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 वाचतंय वाचतंय. हां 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 हां. तुमची पारंपरिक लागवड जी होती ती एकरी किती उत्पादन येतो कांद्याचं?
आम्ही लई कमीत कमी 300 गोण्या काढलेल्या.
नाही, क्विंटलमध्ये सांगा बरं.
15 टन, 15 टन.
15 टन म्हणजे 150 क्विंटल एकरी.
हा, 150 क्विंटल.
या मल्चिंगवरील कांद्याची लागवड करायची, तुम्हाला सुरुवातीपासून तुम्ही काय काय केलं ते सांगा बरं.
सुरुवातीला काय केलं, नांगरट केली, का परत काकरी केली आणि रोट राखले आणि खत टाकून दिले सगळ्या.
हां. हं, हं, हं,
10-26-26च्या 3 बॅग, पोटॅशच्या 2 बॅग आणि लिंबोळी खताच्या 2 बॅग, प्लेंटोच्या 2 बॅग आणि सल्फर 20 किलो जवळजवळ आणि बोरांचे 10 किलोचे आणि टायकोडार्माचं म्हणजे ते बुरशीनाशक एक टाकलेले जैविक आणि जैविकचं एक हे टाकलेले किट होतं एक, ते जैविक टाकले किट.
हं, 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 हं. बुरशीनाशक, जैविक. हां हां. काय मी गादी वापे केले.
हा गादी वापर 4 फुट रुंदीवर
काय काय रुंदीवर येते? त्यानंतर मग तुम्ही ठिबक केलं त्याला.
त्याला हा 2 डबल लेटरने ठिबक केलेले.
हां, डबल लॅटरल आहे का?
हा डबल लेटर.
बरं. त्यानंतर लॅटरल टाकल्यानंतर
हा मल्चिंग टाकले आणि नंतर पाणी दिलेले.
पाणी दिलेलं आहे.
हा पूर्ण वलून घेतले.
किती तास चालवलेला ठिबक आता? तुमची काळी जमीन आहे
ते काळी जमीन आहे, आम्हाला जवळजवळ 10 घंटे एका साईडला चालले 10 घंटे.
एका साईडला म्हणजे?
मग ते डबल टप्पा आहे ना मध्ये, 2 भागामध्ये केलेले लांबीला जास्त असल्यामुळं डबल भागामध्ये केले.
हां, दोन म्हणजे सब. हां, किती एकर लागवड आहे?
1.5 एकर लागवड 0.75 एकरमध्ये अगोदर केलं आणि 0.75 एकरमध्ये नंतर भिजवलं.
1.5 एकर लागवड आहे. हां, नंतर आता ही जी मल्चिंगचा पेपर आहे त्याच्यामध्ये छिद्र तुम्ही पाहिलेत का?
नाही नाही, अगोदर रेडीमेड कंपनीचे
रेडीमेड कंपनीचे आहेत, पण त्याचा पन्ना कितीचा आहे तो?
54 फुटे एका लाईनला 10 ओले.
हां, 10 ओळी त्या ह्याच्या, म्हणजे त्या 4 फुटामध्ये 10 ओळी बसतात कांद्याचा.
एक 4 इंचावर 10 होईल.
हा जो मल्चिंगचा पेपर आहे तो आपल्याकडे तर मिळत नाही, कुठून आणला?
आमच्या बंधूला, आमच्या ते कंपनीवाल्या दुकानदाराला त्यांनी फोन लावला, त्यांनी मागून घेतला.
बंदूकचा व्यवसाय काय?
जैन ठिबकचं दुकान आहे.
ज्यावेळेस व्हिडिओ तयार केला ना वैजापूरमधला, त्यामध्ये कॉमेंटमध्ये अनेक शेतकऱ्यांनी विचारलं की हा मल्चिंग पेपर कुठं मिळतो, तर तुमच्या भावाकडूनच आपण विचारून घेऊ की ते कुठं मिळतो ते.
हो हो हो.
आता मी एक कांद्याच्या मल्चिंगवरला व्हिडिओ केला होता आणि त्यामध्ये अनेक शेतकरी विचारत होते की आम्हाला छिद्र पाडलेला मल्चिंग पेपर पाहिजे, किती मायक्रोनचा आणि कुठे भेटतो, कसा भेटतो सांगा.
25 मायक्रॉनचा आहे आणि हा नगरहून मागितला होता मी.
हां, किती लागतात एकरी वगैरे काय,
1300 रुपयाला बंडल बसतो ते. 1.5 एकरात 11 बंडल लागले होते.
म्हणजे किती टोटल आला खर्च?
खर्च आला होता त्यांचा 14,000-14,500 रुपये.
1.5 एकर. मार्केटमध्ये अशा कंपन्या अनेक आहेत का, किती येतात, पण सगळीकडे उपलब्ध होत नाही, काय करायला पाहिजे?
आणि काय ते कंपन्या आहेत सध्या आता नवीन चालू झाल्यामुळं 2-4 दिवस आधी, 8 दिवस आधी ऑर्डर द्यावं लागते त्यांना आणि ते तिथून पुढं ते देते.
हां,
मी मल्चिंग जे वापरले, जे किसान कंपनीचं मल्चिंग वापरलं
मागणी वाढल्यानंतर मार्केटमध्ये ते येत असतं. आता हे कांदा जी लागवड होते नाशिक जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त होते, त्यानंतर पुणे, नगर, सोलापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड. तर जिथं जिथं मल्चिंगवर कांदा लागवड व्हायला लागली, उदाहरणार्थ पुण्यामध्ये, नाशिकमध्ये, तर तिथले जे दुकानदार आहेत जे ठिबकचा व्यवसाय करतात त्यांच्याकडे हा जो पेपर आहे मल्चिंगचा पॉलिथिनचा तो मिळतो. तर आपल्या भागातील जे ठिबकचा व्यवसाय करणारे जे दुकानदार आहेत त्यांना जर सांगितलं तर ते तुम्हाला मागून देऊ शकतात. अनेक कंपन्या त्यामध्ये आहेत.
देऊ शकतो.
माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की हे जे उत्पादन वाढीचं मुख्य कारण आहे की याच्यामध्ये रोपांची संख्या जास्त बसते आणि एकसारखा कांदा पोचतो, त्यामुळे त्याला एकसारखा कांदा असल्यामुळे मार्केटमध्ये त्याला पैसे पण चांगले होतात.
हो, जास्त. एक
तर तुमची जी पारंपरिक लागवड आहे तर 2 ओळीतलं किंवा 2 रोपातलं अंतर किती ठेवत होता तुम्ही?
जवळजवळ 6 ते 7 इंचावर जायची.
6 ते 7 इंच,
7 इंच एक साईड आणि एक साईड 5 इंचावर.
म्हणजे 7 बाय 5 इंचावर लागवड व्हायची, त्यामुळे रोपाची संख्या कमी बसायची.
7 बाय हां 7 कमी बस.
हे जे छिद्र दिसतात तुम्हाला, या 2 छिद्रातलं अंतर आहे 4 इंच म्हणजे 10 सेंटीमीटर. या बाजूचं सुद्धा 4 इंचच आहे, म्हणजे चौकून 4 इंच म्हणजे चौकून 4 बाय 4 इंचावर 4 कांदे बसत आहेत आणि एक समान लागवड आहे. कांद्याचं जे अंतर आहे 2 ओळीमधलं किंवा 2 रोपामधलं समान राहिल्यामुळं त्याला अन्नासाठी स्पर्धा होत नाही आणि तुमचा कांदा जो चांगला पोचतो, एका साईजमध्ये पोचतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता तुम्ही कांदा लागवड पारंपरिक पद्धतीमध्ये तण नियंत्रणासाठी काय करता?
तणनाशक मार विप सुपर आणि गोल 2.
कोणतं तणनाशक मारता? ते 2 मारता. साधारणतः खर्च किती येतो त्याला
साधारणतः 1000 रुपये खर्च येतो एकरी.
आणि किती एका वेळेसच मारता ना, म्हणजे ही तण नियंत्रणासाठी.
हा एका वेळेस हा ते निंदणी करतो.
त्यानंतर निंदणी पण करता, निंदीला किती खर्च येत असेल?
निंदणी करतो. निंदणीला तर 7-8 हजार रुपये खर्च येतो.
ते 60 हजार आणि तणनाशकाचा किती?
तणनाशक 1000 रुपये.
म्हणजे 9,000 रुपये खर्च एकरी येतो.
9,000 एकरी 9,000 रुपये खर्च येतो.
फक्त आता ही पन्नी तुम्ही वापरल्यामुळे तुम्हाला तो खर्च वाचला तो.
कमी होईल, वाच.
आणि पुन्हा काय होतं, ही पन्नी टाकल्यामुळं जमीन भुसभुशीत राहते आणि पाणी उडून जात नाही, ओलावा टिकून राहतो.
ओलावा टिकून राहतो.
आणि तुम्हाला एक एकरला पाणी द्यायला साधारणतः एका वेळेस एक मजूर तरी लागत असेल, तो पण ह्याच्यामध्ये वाचला आहे.
हा एक मजूर लागतो. याच्यात मजुरी वाचली, पाण्याची बचत बी होती.
हां हां
10 ते 15 दिवसाला पाणी द्यावं, 15 दिवस, पहिले 7 ते 8 दिवसाला द्यावं लागायचं, आता ते 15 दिवसाच्या पुढे दिलं तरी चालतं, ओलावा टिकून राहतो.
हां, बरं. आता तुमचं पारंपरिक याच्यामध्ये कांदा लागवडीमध्ये साधारणतः 150 क्विंटल तुम्हाला कांदा व्हायचा.
हा, 150 क्विंटल.
आता तुम्हाला अपेक्षित काय आहे यातून?
अपेक्षित पण 20-25 क्विंटल टनाच्या आसपास एकरी.
म्हणजे 200 ते 250 क्विंटल एकरी करून किती दिवस झाले?
हो, 4 दिवस झाले.
तर बघू आपण यांचं उत्पादन म्हणजे किती येतं ते. निश्चितपणे तुमच्या पारंपरिक कांदा लागवडीपेक्षा याच्यामध्ये उत्पादन जास्त येतं, म्हणजे येतं हे शेतकऱ्यांनी, अनेक शेतकऱ्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि एकदा तुमचा प्रयोग सक्सेस झाला, तुमचा हा कांद्याचा मुख्य पट्टा आहे, सगळे शेतकरी मल्चिंगवरील कांदा लागवडीकडे वळतील.
हो.
ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यामध्ये खर्च कमी येतोय, त्यानंतर तुमच्या कांद्याचा एकसारखेपणा असल्यामुळे त्याला पैसा पण चांगला होतोय आणि महत्त्वाचं सर्वात म्हणजे एकरी उत्पादन वाढतंय, टनेज वाढतंय आणि पैसा जास्त तुम्हाला मिळू शकतो. तर कांदा उत्पादन वाढीचं एक हे महत्त्वाचं तंत्रज्ञान आहे, ते शेतकऱ्यांनी समजून उमजून घेतलं आणि त्याप्रमाणे जर लागवड केली तर निश्चित तुम्हाला कांद्यापासून सुद्धा चांगलं उत्पादन घेता येतं. धन्यवाद.